नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
sangli लोकसभेची जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला देण्याची चर्चा प्रदेश पातळीवर सुरू आहे. मात्र ही जागा पुन्हा काँग्रेसकडेच राहावी तसा निर्णय घेण्यासाठी प्रदेशला भाग पाडू असा विश्वास काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार मोहनराव कदम यांनी व्यक्त केला आहे. तर आमदार vishwajit kadam व vishal patil या युवा नेत्यांचा वाद काही गैरसमजुतीनं झालेला आहे. त्यांचा वाद मिटवण्यासाठी मध्यस्थी करणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. मोहनराव कदम म्हणाले, congress राष्ट्रवादी आघाडीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेला जागा देण्यात येणार आहे. sangli लोकसभेची जागा स्वाभिमानीला देण्यासंदर्भात प्रदेश काँग्रेसच्या नेत्यांची चर्चा सुरू आहे. मात्र याला काँग्रेसच्या स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विरोध केलेला आहे. तसं यापूर्वी प्रदेशला देखील कळवलेलं आहे. वरिष्ठ पातळीवर नेत्यांनी हा निर्णय घेऊ नये, तो आम्ही मान्य करणार नाही. ही जागा पुन्हा काँग्रेसला देण्यासाठी प्रदेश काँग्रेसच्या नेत्यांना भाग पाडू, त्यासाठी प्रदेशाध्यक्षांना दूरध्वनी करणार आहे. माझ्या शब्दात वजन आहे, त्यामुळे ही जागा स्वाभिमानीला मिळणार नाही, काँग्रेसकडे राहणार असल्याचं आमदार कदम यांनी स्पष्ट केलंय. शिवाय काँग्रेसकडे उमेदवार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. काही गैरसमजातून vishwajit kadam व vishal patil यांच्यात आरोप प्रत्यारोप झालेले होते. या दोघांना एकत्र बसवून समज देणार आहे, त्यांच्यात मध्यस्थी करून वाद मिटवणार असल्याचं कदम यांनी स्पष्ट केलंय. भाजपकडून विद्यमान खासदार व कृष्णा खोरे महामंडळाचे उपाध्यक्ष संजय काका पाटील यांची गुरुवारी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आता उमेदवारी अर्ज भरण्याकडे लक्ष लागलेलं आहे. महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या उपस्थितीत संजय काका पाटील पुढील आठवड्यात उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. ते लोकसभेसाठी सलग दुसऱ्यांदा उमेदवारी अर्ज भरणार असल्यानं कार्यकर्त्यांनीही जोरदार शक्ती प्रदर्शन करण्याची तयारी सुरू केलेली आहे. भाजपनं लोकसभा निवडणुकीसाठी पहिली उमेदवारी यादी जाहीर केली आहे. sangli लोकसभेसाठी विद्यमान खासदार संजय काका पाटील यांनाच पुन्हा संधी देण्यात आलेली आहे. दुसरीकडे विरोधात congress की स्वाभिमानी पक्ष याबाबतचा तिढा अद्याप सुटलेला नाही. त्यामुळे सध्या तरी संजय काकांची गाडी सुसाट असल्याचं दिसत आहे. जिल्ह्यात खासदारांचा जनसंपर्क चांगलाच असून गटही कार्यक्षमतेनं कार्यरत आहे. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अर्ज दाखल करण्याच्या हालचाली सुरू केलेल्या आहेत. 28 मार्च ते 4 एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत आहे. भाजपकडून पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्यावर देण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून निवडणुकीची रणनीती आखण्यात येत आहे. त्यामुळे खासदार संजय काका पाटील हे महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या उपस्थितीत पुढील आठवड्यात उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. संजय काका सलग दुसऱ्यांदा लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्यानं कार्यकर्त्यांनीही तयारी सुरू केलेली आहे. जोरदार शक्ती प्रदर्शन करून उमेदवारी अर्ज दाखल करतील. sangli शहर व sangli ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील दोन टोळ्यांमधील 14 सराईत गुन्हेगारांना sangli, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या 4 जिल्ह्यातून 2 वर्ष व 1 वर्षासाठी तडीपार करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा यांनी sangli शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सिद्धार्थ सव्वाशे टोळीतील 8 सराईत गुन्हेगारांना sangli, सातारा, कोल्हापूर या 3 जिल्ह्यातून 1 वर्षासाठी तडीपार केलंय. तर sangli ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील स्वप्नील कोलप टोळीतील 6 सराईत गुन्हेगारांना sangli, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या 4 जिल्ह्यातून 2 वर्षांकरता तडीपार करण्यात आलंय. पोलीस अधीक्षकांनी सलग दुसऱ्या दिवशी तडीपारी कारवाई करून सराईत टोळक्यांना दणका दिलाय. महिन्यात 3 टोळ्या हद्दपार करून पोलिसांनी गुन्हेगारांचं कंबरडं मोडलंय. सिद्धार्थ सव्वाशे, अंकुश सूर्यवंशी, सूरज यादव, प्रतीक गाडेकर, अमय पाटील, सचिन शिंदे, संजय घस्ते, आकाश कोळेकर यांना हद्दपार करण्याचा प्रस्ताव पोलीस अधीक्षकांना सादर केला होता. सव्वाशे व त्याच्या टोळीतील साथीदारांविरुद्ध 2017 ते 2018 पासून लोकांना दमदाटी करणं, गंभीर दुखापत, खुनाचा प्रयत्न करणं असे गुन्हे करून टोळीनं दहशत निर्माण करणं असे गंभीर स्वरूपाचे 2 गुन्हे दाखल होते. तर sangli ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील स्वप्नील कोलप, उमेश कोलप, वैभव कोलप, संतोष कांबळे, विशाल कोलप, कृपाक्षेत्र कोलप यांना हद्दपार करण्याचा प्रस्ताव पोलीस अधीक्षकांना सादर केला होता. 2013 ते 2018 पासून टोळीनं खुनाचा प्रयत्न करणं, चोरी करणं, खंडणी मागणं, कुंटणखाना चालवणं, विनयभंग करणं, दुखापत करून मारहाण करणं, दंगा करणं अशा प्रकारच्या 9 गंभीर स्वरूपाचे दाखल होते. जिल्हा पोलीस प्रमुखांना गुन्हेगारीच्या टोळीच्या विरुद्ध कायदेशीर बडगा उगारल्यानं टोळक्यांचे चांगलेच धाबे दणाणलेले आहेत. sangli लोकसभा मतदारसंघाची जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला मिळणार या आशेवर स्वाभिमानीच्या उमेदवारांची शोधाशोध सुरू केलेली आहे. माजी केंद्रीय राज्यमंत्री pratik patil, गोपीचंद पडळकर, अजितराव घोरपडे, इंद्रजित देशमुख यांनी उमेदवारीस नकार दिल्यानंतर स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी उमेदवाराचा शोध घेण्यास सुरुवात केलेली आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज आमदार मोहनराव कदम यांच्याशी स्वाभिमानीच्या पदाधिकाऱ्यांची चर्चा झाली. उमेदवारीबाबत लवकरात लवकर तोडगा काढावा अशी विनंती केली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजय बेले, बाजार समितीचे संचालक कुमार पाटील, वैभव पाटील आदींनी आमदार मोहनराव कदम यांची congress कमिटीमध्ये भेट घेतली. सांगलीची जागा स्वाभिमानीला मिळणार या आशेवर त्यांनी आज काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मोहनराव कदम यांची भेट घेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेला हा मतदारसंघ सोडण्याचं निश्चित झालंय. निवडणुकीसाठी कमी कालावधी शिल्लक राहिल्यानं सांगलीची जागा कोणाला द्यायची याबाबत लवकरात लवकर अंतिम निर्णय जाहीर करा, तसेच उमेदवारीबाबत योग्य तो तोडगा काढा अशी विनंती स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी केली. दोघांमध्ये तब्बल 1 तास चर्चा करण्यात आली, मात्र आमदार मोहनराव कदम यांनी होकार दिला नाही. सांगलीची जागा काँग्रेसलाच मिळणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. 2 दिवसात तसा निर्णय देखील होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. भाजप शिवसेनेची भांडणं होऊन देखील युती झाली, मात्र जिल्ह्यातील भाजप सेना पदाधिकाऱ्यांची युती होताना दिसत नाही. भाजप सेनेकडून sangli लोकसभेसाठी संजय काका पाटील यांची उमेदवारी घोषित होताच शिवसेनेत उभी फूट पडली आहे. शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंचाच आदेश पाळतात, त्यामुळे सांगलीतही युतीचा आदेश पाळला जाईल. जिल्हाप्रमुख संजय विभूतेंविरोधात ठाकरे यांच्या कोल्हापूरच्या दौऱ्यात तक्रार केली जाईल.
sangli शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय विभुते यांची गटबाजी खपवून घेणार नाही असा इशारा माजी जिल्हाप्रमुख रावसाहेब घेवारे यांनी दिला. कवठेमहांकाळ येथील तालुका प्रमुख दिनकर पाटील यांनी भाजपचे sangli लोकसभेचे उमेदवार संजय पाटील यांच्या विरोधात वक्तव्य करतानाच ही निवडणूक लढवण्याचाही निर्धार केला होता. यावेळी जिल्हाप्रमुख संजय विभुते हजर होते. या पार्श्वभूमीवर श्री घेवारे यांनी पत्रकार परिषद घेऊन विभुते यांना लक्ष्य केलंय. घेवारे म्हणाले, युतीच्या उमेदवारांना विरोध करणाऱ्या जिल्हाध्यक्ष विभुतेंना सेना कोणाच्या पाठीशी हे नंतर कळेलच. पक्षात कोणाचीही गटबाजी चालू देणार नाही. जिल्ह्यात शिवसेनेच्या 1865 शाखा होत्या, सध्या 65 शाखा सुद्धा नाहीयेत. शिवसेना जिल्हा प्रमुखांनी प्रथम याकडे लक्ष द्यावं. त्यांच्याविषयी 24 मार्चच्या कोल्हापूर दौऱ्यात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे तक्रार केली जाईल असं त्यांनी स्पष्ट केलंय. तर 5 वर्षाच्या सत्ताकाळात खासदार संजय पाटील यांनी युतीधर्म आठवला नाही याची जाणीव शिवसैनिक करून देतील असं स्पष्टीकरण शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय विभुते यांनी दिले. तसेच पक्षाचं नाव घेऊन काही लोक दलाली करत आहेत, त्यांनी केवळ सुपाऱ्या घेऊन काम केलेलं आहे, त्यांच्याविषयी तक्रार करून लवकरच हकालपट्टी करणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिलेली आहे. मणेराजुरीमध्ये sangli jilha मध्यवर्ती सहबँकेची मणेराजुरी शाखा चोरट्यांनी फोडली आहे. कटावणीनं खिडकी उचकडून बँकेत प्रवेश केला, परंतु सुदैवानं चोरट्यांच्या हाताला काहीच लागलेलं नाही. तिजोऱ्या व लॉकर फोडण्याचा अयशस्वी प्रयत्न या धाडसी चोरीच्या घटनेनं मणेराजुरीसह परिसरात एकच खळबळ उडालेली आहे. पोलिसांचा वचकच कमी झाल्यानं तासगाव पूर्व भागात चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. मणेराजुरी विकास सोसायटीच्या इमारतीत ग्रामपंचायतीजवळ jilha बँकेची मणेराजुरी शाखा वर्षभरापूर्वी स्थलांतरित झाली होती. रात्रीच्या वेळी या परिसरात वर्दळही कमी असते. याच संधीचा फायदा घेऊन रात्री 12 ते 3च्या दरम्यान अंदाजे 2 ते 4 जणांच्या चोरट्यांच्या टोळक्यानं बँकेच्या दक्षिणेकडील बाजूला असणारी खिडकीच उचकटून बँकेत प्रवेश केला. यावेळी चोरट्यांनी कॅश असलेली तिजोरी व वर्षभरापूर्वीच बँकेत नव्यानं असलेलं लॉकर तोडण्याचा प्रयत्न केला. त्यांनी यास कटावणी व करवतीचा वापर केल्यानं घटनास्थळी पडलेल्या साहित्यावरून दिसून येत आहे. परंतु प्रयत्न करूनही तिजोरी व लॉकर त्यांना उघडता आलं नाही. त्यामुळे मोठी कॅश व लॉकरमधील ग्राहकांच्या मौल्यवान वस्तू वाचलेल्या आहेत. चोरट्यांनी बँकेतील ड्रॉवर व कागदपत्र विस्कटून टाकलेली आहेत. या घटनेची माहिती सकाळी ग्रामस्थ व बँक कर्मचाऱ्यांच्या लक्षात आली. बँकेचे शाखाधिकारी विठ्ठल पवार यांनी या घटनेची फिर्याद तासगाव पोलिसात दिलेली आहे. घटनास्थळी PSI BL Shelke व त्यांच्या पथकानं पाहणी करून घटनास्थळाचा पंचनामा केला. सध्या द्राक्षाचा मोठा सीझन सुरू असून बँकेत ग्राहकांचा मोठा राबता असतो, त्यामुळे दररोज बँकेत मोठी रक्कम जमा होत असते. या शाखेची उलाढाली मोठी आहे, परंतु बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बँकेचा अलार्म दिला खरा, परंतु ऐनवेळी तो बंदच असलेलं या धाडसी चोरीच्या घटनेनं दिसून आलंय. त्यामुळे चोरी घडतेवेळी तो वाजलाच नाही. त्यामुळे बँकेला अत्याधुनिकीकरण अलार्म व CCTV बसवावेत अशी मागणी होत आहे.
तासगाव येथे पतीला असलेला क्षयरोग आणि सतत चारित्र्याचा संशय घेणं या कारणातून पत्नीने स्वतःच्या पतीचा धारदार शस्त्रानं गळा चिरून खून केल्याची धक्कादायक घटना काल सायंकाळी उघडकीस आली. इंदिरानगर येथे बुधवारी मध्यरात्री हा प्रकार घडला होता. कल्लाप्पा उर्फ कल्लू बागडी असं मृत व्यक्तीचं नाव आहे. तर या प्रकरणी त्याची पत्नी शांताबाई बागडी हिला अटक करण्यात आली आहे. कल्लू बागडी हा क्षयरोगाने गेली काही वर्ष आजारी होता, त्यामुळे सतत त्याची चिडचिड व्हायची. दरम्यान याच चिडचिडीतून तो पत्नी शांताबाई हिच्यावर सतत चारित्र्यावरून संशय घ्यायचा. बुधवारी रात्री 12च्या सुमारास त्यांच्यात अशाच